नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मालिकेतील सर्व कलाकारांनी अगदी प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं आहे. त्यांच्या सगळे पसंतीस ते उतरले आहेत. सायली अर्जुनची जोडी तर फेमस आहेच, पण त्यांच्यासोबत इतर सहकलाकार देखील अगदी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. मधुभाऊ हे पात्र प्रेक्षकांच्या अगदी जवळचे पात्र आहे. सायलीसोबत असणारं त्यांचं बॉन्डिंग, अर्जुनशी धरलेला सगळं काही हे, आता पुन्हा परत झालेली त्यांची गट्टी, कुसुम सायलीसोबत बापलेकीचं नातं आणि वात्सल्य आश्रम मर्डर केसचा ड्रामा या गोष्टीमुळे मधुभाऊ नेहमीच चर्चेत असतात. फक्त याचमुळे नाही तर मधुभाऊ सायलीसोबत आणि इतर सहकलाकारांसोबत रील्स व्हिडिओ देखील शेअर करत असतात. त्यामुळे ते प्रचंड ॲक्टिव्ह आहेत हे सुद्धा आपण म्हणू शकतो. मधुभाऊंची ही भूमिका ज्येष्ठ अभिनेते नारायण जाधव यांनी साकारलेली आहे. त्यांना सेटवर सगळेजण नारायण मामा अशी हाक मारतात. या मामांचा 27 फेब्रुवारी रोजी वाढदिवस असल्याने त्यांनी ऑफस्क्रीन लेक सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने एक खास पोस्ट शेअर केली. एक गमतीशीर व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये ते दिशा दानडे, अमित भानुशाली, जुई आणि या सगळ्या कलाकारांसोबत धम्माल करताना दिसत आहेत. ऑनस्क्रीन धीर गंभीर वावरणारे मधुभाऊ प्रत्यक्षात मात्र खूपच ॲक्टिव्ह आणि खटाळ आहेत. मालिकेतील सहकलाकार त्यांच्यासोबत डान्स करतात, त्यांची कानटोपी ओढून खोडकर वागतात, तरीही या सर्व गोष्टी हसण्यावारी नेताना दिसतात. जुईने व्हिडिओ शेअर करताना एक लांब लचक कॅप्शनही दिलं, मामा आज तुमचा वाढदिवस, तुमच्याबद्दल जितकं लिहावं तितकं कमीच. पुढचं पाऊल नंतर मला तुमच्याबरोबर पुन्हा काम करायचं होतं आणि ठरलं तर मगच्या निमित्ताने आपण पुन्हा भेटलो. आपली मैत्री आता 15 वर्षांची झाली. तुम्ही सेटवर आमच्याकडून होणारा छळ ज्याप्रमाणे सहन करता, असं म्हणत जुईने हात जोडण्याची इमोजी वापरली आहे. तुम्हाला कसलाही कितीही त्रास होत असला तरी तुमच्या चेहऱ्यावर ते कधीच दिसत नाही. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आपल्यात वयाचं एवढं अंतर असूनसुद्धा तुम्ही सेटवर आमच्यातलेच एक होऊन जाता. तुम्ही अक्कलकोटला गेले असताना देऊळ बंद झालं होतं, पण केवळ मी सांगितलं म्हणून देऊळ उघडेपर्यंत थांबून मी सांगितलं गोष्ट तुम्ही माझ्यासाठी केली. माझ्यासाठी प्रार्थना करणं, सेटवर सतत माझी काळजी घेणं, सूट नसेल तर मेसेज करून माझी चौकशी करणं, या सगळ्यांनी माझ्या मनात तुमच्याबद्दलचा आदर अजून वाढला. मी मधुभाऊंची लाडकी साऊ तर आहेच, पण त्याही जास्त नारायण मामांची लाडकी जुई आहे हे मला माहीत आहे. तर तुम्हाला या दोघांचे बॉन्डिंग कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.